जायकवाडीतून गोदावरी पात्रात विसर्ग सुरू आहे, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. धरणातला साठा पंच्याण्णव टक्क्यांवर गेल्यामुळे विसर्ग सुरू केला. या पावसाळ्यात दुसऱ्यांदा जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडलेत. यापूर्वी एकतीस जुलैलाही अठरा दरवाजे उघडून नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेकनं विसर्ग सुरू केला होता. मात्र आवक कमी झाल्यानंतर विसर्ग बंद केलेला.
आज सकाळी सात वाजून वीस मिनिटाला जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे उघडण्यात आलेला आहे आणि गोदावरी नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. जायकवाडी धरण हे पंच्याण्णव टक्क्याच्या वर पोहोचलेलं आहे. पाणीसाठा हा वाढत असल्यामुळं दुसऱ्यांदा या पावसाळ्यात जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे अर्ध्या फुटानं उघडण्यात आलेले आहेत. सध्या नाशिक, नगर या दोन्ही जिल्ह्यातील धरणातून जो ओव्हरफ्लो झालेलं पाणी आहे, त्यासोबतच गंगापूर, भंडारदरा, मुळा, नांदूर मधमेश्वर कालव्यातून येणारं पाणी हे वाढत असल्यामुळं हा निर्णय घेण्यात आलेला आहे की जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे उघडण्याचा आणि त्यानंतर आज उघडण्यात आलेले आहेत. सध्या नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेस इतक्या वेगानं पाणी हे गोदावरी नदीपात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, जायकवाडी धरण, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.